नमस्कार मंडळी, आज देवघर बघा कसं जास्वंदीच्या फुलांनी मस्त असं भरून गेलेलं आहे. मनाला इतकं छान आणि प्रसन्न वाटतं ना जेव्हा आपण झाडं लावतो आणि त्याला अशी भरभरून फुलं येतात. आता कालपासून बघा रात्रभर असा पाऊस कंटिन्यूस पडतो आहे. आता कुठे तो थोडासा थांबलेला आहे, त्यामुळे बाहेर असे छान हिरवळ झालेली आहे. आकाशात अजून देखील ढग आहेत, म्हणजे आज हा पाऊस भरभरून असा येणार आहे. आता इथे बघा झाडं पण दे किती छान अशी हिरवीगार झालेली आहेत. आज झाडांना फुलं देखील भरपूर आलेली आहेत. इथे बघा सोनचाफ्याला एक छान फूल आलेलं आहे आणि कळ्या देखील भरपूर आलेल्या आहेत. आता इथे बघा जास्वंदीला पण छान अशी फुलं आलेली आहेत. पाऊस पडल्यामुळे ना जास्वंदीला भरपूर अशी आता फुले येतात. इथे बघा मोगरा देखील छान असा फुललेला आहे. कळ्या देखील भरपूर आलेल्या आहेत मोगऱ्याला. इथे बघा या छोट्याशा पॉटमध्ये मी गवती चहा लावलेला आहे. आता तुम्हाला खाली रस्त्यावर दाखवते. रस्त्याच्या बाजूने जी झाडं लावली आहेत ना ती बघा किती हिरवीगार झालेली आहेत पाऊस पडल्यामुळे. रात्रभर असा पाऊस पडतो आहे आणि आत्ता कुठे तो थोडासा थांबलेला आहे. सकाळी सकाळी हे दृश्य बघायला इतकं छान वाटतं ना, शांत वाटतं एकदम. इथे बघा जास्वंदीला पण फुले आलेली आहेत. हा मनी प्लांट पण बघा किती छान असा बहरला आहे. आता इथे मी एकाच कुंडीत नागवेलीची दोन प्रकारची झाडं लावलेली आहेत. एक मोठ्या पानांचं झाड लावलेलं आहे आणि एक छोट्या पानांचं. इथे बघा पांढरी जास्वंद आलेली आहे, त्याला देखील भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत. आपण जी झाडं लावतो ना त्याला अशी भरभरून फुलं आली ना की खूप छान वाटतं. आत्ता थोडा वेळ तरी पाऊस थांबलेला आहे, पण थोड्या वेळाने तो परत चालू होतो. चला आता किचनमध्ये जाऊया. चहा उकळायला ठेवलेला आहे मी. आता बाहेर पाऊस पडतोय म्हटल्यावर चहा हा पाहिजेच. तर इथे बघा चहा झालेला आहे. एका बाजूला मी दूध देखील तापवायला ठेवलेलं आहे. तर मस्त गरमागरम असा चहा घेते आणि कामाला सुरुवात करते.
तर मंडळी या चहा घ्यायला. चहा घेते आणि आता कामांना सुरुवात करते. इथे बघा आता मी ओट्यावरती असा पेपर टाकून घेते, म्हणजे ओटा जो आहे ना तो जास्त असा खराब होत नाही, कारण स्वयंपाक करताना हळदीचे डाग पडतात, आपण चपात्या वगैरे करतो त्यामुळे पीठ देखील थोडंसं असं सांडतंच, म्हणून मी असा पेपर टाकून घेते. आज बघा आता मी झिरकं करणार आहे, त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेते. आता हे भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण टाकायचं. आणि आता हे मिक्सरला आपल्याला थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा छान असं बारीक वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये आपल्याला जिरे मोहरीची फोडणी घालायची, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि आता यामध्ये आपल्याला हे वाटलेले जे वाटण आहे ना ते घालून घ्यायचं. हे छान आता हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. थोडंसं मीठ घालायचं आणि आता हे झिरकं आहे ना ते थोडा वेळ आता उकळू द्यायचं आपल्याला. आता ही जी कढई आहे ना ती या गॅसवरती ठेवते, म्हणजे इकडे मला भाकरी करून घेता येईल. झिरक्यासोबत ना भाकरी छान लागतात, बाजरीच्या भाकरी तर अजूनच छान लागतात, पण आज मी ज्वारीच्या करणार आहे कारण माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे. इथे बघा आता उकळी आलेली आहे झिरक्याला. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इथं आपलं गरमागरम असं झिरकं तयार आहे. आता एखाद्या वेळेस भाजीला काही नसेल ना घरामध्ये तर असं हे झिरकं एकदा नक्की करून बघा, खूप छान असं लागतं. आता झिरकं आपलं झालेलं आहे. आता भाकरी करून घेते. भाकरीसाठी असं तव्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणी भाकरीसाठी आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे भाकरी ज्या आहेत ना छान अशा टम्म फुगतात. आता हे पाणी आपल्याला या भाकरीच्या पिठामध्ये घालायचं.
आणि छान असं हे भाकरीचं पीठ आपल्याला मळून मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी छान होतात. इथे बघा आता मी खाली पोळपाट ठेवला आहे आणि पोळपाटावरच भाकरी थापून घेते, म्हणजे भाकरी जी आहे ना ती छान अशी थापल्या जाते. आता भाकरीवरती थोडंसं असं पाणी लावायचं. भाकरीसाठी शक्यतो मी लोखंडाचा तवा वापरते, जेणेकरून लोहाचे प्रमाण वाढतं आणि शरीरात आपल्या रक्ताची जी कमतरता भरून निघते. आजकाल आपण आयर्न कॅल्शियमच्या गोळ्या खातो, त्यापेक्षा असं लोखंडी भांड्यात स्वयंपाक केला ना की कुठली गोळी खायची गरजच पडणार नाही. इथे बघा सर्व भाकरी माझे झालेले आहेत आणि भाजी देखील झालेली आहे. आता हा जो पेपर आहे ना तो मी परत फोल्ड करून ठेवते. खूप जर खराब झालेला नसेल ना तर परत एकदा मी वापरते आणि अगदीच खराब झालेला असेल तर तो मी डस्टबिनला लावून देते. आता इथे बघा बेसिनमध्ये थोडीशी भांडी आहेत, ती देखील आता धुवून घेते. आता पाऊस तर ना रोजच दिवसभर चालू असतो, त्यामुळे कधी कधी काय होतं लाईट जातात आणि मग लाईटवरची जी कामं आहेत ना ती होत नाहीत. म्हणून इथे मी आधी पाणी भरून घेते, म्हणजे लाईट जरी गेली ना पाण्याचं टेन्शन नसतं दिवसभर. इथे बघा आता पाणी भरून झालेलं आहे माझं. आता देवपूजेसाठी मी फुलं तोडून घेते. आता फुलझाडं लावण्यासाठी मोठी जागाच असली पाहिजे असंही काही नाही, अशा छोट्याशा बाल्कनीत देखील तुम्ही छान छान अशी फुलझाडं लावू शकतात. आणि आपण जेव्हा अशी फुलझाडं लावतो आणि त्यांना भरभरून अशी फुलं येतात ना, तो आनंद काही वेगळाच असतो. असं छोट्या छोट्या गोष्टीत पण ना आनंद घेता आला पाहिजे. आज बाहेरचं वातावरण देखील ना खूप छान झालेलं आहे, खूप प्रसन्न असं वाटतं. आता इथे बघा पांढरी जास्वंदी देखील छान अशी उमललेली आहे. इथे बघा आता माझी देवपूजा झालेली आहे, फक्त ही फुलं व्हायची बाकी होती, ती देखील आता मी वाहून घेते.
आता हा जो धूप लावलेला आहे ना त्यावर मी काय करते, अशी छोटीशी कापूरची वडी ठेवते, म्हणजे त्या, त्याचा जो सुगंध आहे ना अगदी घरभर मस्त पसरतो आणि खूप छान वाटते. हे बघा, देवपूजा किती छान वाटत आहे आजची. आता घरच्या घरीच मी असा किचन क्लीनर बनवून ठेवते, म्हणजे ओटा साफ करायला ना सोपं पडतं. त्यासाठी काय करायचं, एका बाटलीमध्ये डिशवॉश लिक्विड घ्यायचं, कुठलंही घ्या, एक चमचा घ्यायचा आपल्याला आणि त्यामध्ये सर्फ एक्सेल आपल्याला एक चमचा घालायचं. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. हा जो स्प्रे आहे ना तुम्ही गॅस ओट्यावरती स्प्रे करू शकता, नळावरती स्प्रे करू शकता, स्वच्छ असं नळ वगैरे निघतात. फ्रीजवर देखील तुम्ही हा स्प्रे करू शकता. असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे बघा किचन ओट्यावरती तेलकट डाग असतात, आता तिथे हा स्प्रे करायचा आणि थोड्या वेळ असंच ठेवून द्यायचं. आता बघा गॅसवरती सगळीकडे मी स्प्रे करून घेतलेला आहे. आता ओट्यावर देखील आपल्याला हा स्प्रे करून घ्यायचा आणि एक पाच मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे ओटा जो आहे ना मस्त असा पांढरा शुभ्र निघतो. आता पाच मिनिटांनी स्क्रबरनी असं घासायचं, तेलकट डाग वगैरे असतात ना ते पटकन निघतात मग. तर इथे पण आपले भरपूर असे तेलकट डाग पडलेले असतात, ते पण असे घासून घ्यायचे.
इथे बघा आता ओट्यावरती हळदीचा डाग पडलेला आहे, तो पण या स्प्रेने अगदी लगेच स्वच्छ होतो. थोडंसं असं घासून घ्यायचं. संपूर्ण असा किचन ओटा, किचनच्या ज्या टाईल्स आहेत ना त्या या स्प्रेने असे घासून घ्यायच्या. खूप स्वच्छ अशा निघतात आणि ओटा आपला अगदी पांढरा शुभ्र दिसतो. आता नळावरती देखील स्प्रे करायचा आणि थोडंसं घासून घ्यायचा, मस्त असा नळ निघतो. आता सिंकमध्ये पण हा स्प्रे करून घ्यायचा, कारण इथे पण भरपूर असे हळदीचे वगैरे डाग पडलेले असतात. स्प्रे केल्यानंतर असंच घासून घ्यायचा थोडासा आणि नंतर हा सिंक आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता इथे काय करायचं, एक ओला कपडा घ्यायचा आणि गॅसची शेगडी जी आहे ना ती अशी स्वच्छ करून घ्यायची. इथे बघा आता गॅसची शेगडी किती स्वच्छ अशी निघालेली आहे. हा जो स्प्रे आहे ना तो करून ठेवला ना की गॅस ओटा पुसायला मला अगदी सोपं जातं आणि अगदी स्वच्छ असा हा ओटा होतो. तुम्ही बघू शकता किती छान असा हा गॅस ओटा पुसला गेलेला आहे. आता याच स्प्रेने मी किचनची ड्रॉवर देखील पुसून घेते. असा स्प्रे करायचा आणि ओला फडक्याने पुसून घ्यायचं, म्हणजे वरचेवर काय होतं किचन आपला स्वच्छ होऊन जातो, म्हणजे आपल्याला डीप क्लीन करायची गरज पडत नाही. आता हा जो स्प्रे आहे ना फ्रीजवर देखील मी स्प्रे करणार आहे. कधी कधी काय होतं आपले तेलकट हात वगैरे लागतात, मुलं देखील फ्रीज उघडतात. हा असा एक स्प्रे केला ना की स्वच्छ असा फ्रीज निघतो. आता तुमचा देखील असा पांढरा कलरचा काउंटर टॉप असेल ना तर हा स्प्रे तुम्ही नक्की करून ठेवा.